मला.
<laughs> तेच म्हणलं.
हा.
हायच ती तशी. कसे तुम्ही तिच्याकडे दम काढता तुम्हाला माहित.
अरे ते देव तरी कुठं त्या देव गेला होता. तिच्या ऐवजी मला तू जर भेटली असती ना तर किती भारी झाला असता आपला, आहे का नाही?
काय झालंय माहितीये का, रस्ते चुकलेत.
हा. रस्ता नुसते चुकले नाही, मोडलाय रस्ता सगळा.
असे झाले. तुम्ही लय दुःखी दिसताय.
तो की आता काय साधा दुखी आहे का?
मी तरी थोडा सुखी आहे आता, माझा नवरा आलाय.
हा. आईला काय आलं काय नाही.
काय झालं?
हा आलाय ते मला माहिती आहे. आपण नाही का संघाच तिथं चारा पाणी केलं होतं.
आ, ते नाही सांगत, आलाय म्हणून खुश आहे असं सांगते.
कधी जाणार देव?
अं, आता अजून आठ एक दिवस.
अरे द्यायचं लवकर त्याला काढून, आपल्याला गप्पा चप्पा मारता येत नाही, उठता बसता येत नाही. त्याला म्हणा जाईन तिकडे नोकरी कर ना, इथं काय आलास.
जाऊ दे आता, हाय ते बरं आहे. तुम्हाला माहित नाही काय काय कारस्थान झाले ते.
जाऊन दे, झालं गेलं ते सोडून दे. बरं ऐक ना.
हम्म?